चला तर विद्यार्थ्यांनो, आज आपण पाहणार आहे नवोदयमधील इम्पॉर्टंट प्रश्न. दोन संख्यांची बेरीज एक लाख पंचवीस हजार सहाशे आहे. जर एक संख्या दुसरीपेक्षा चौदा हजार चारशेने कमी असेल तर दोन्हीपैकी लहान संख्या कोणती? आपल्याला काढायची आहे लहान संख्या. सोपी ट्रिक्स आहे. लहान संख्या जेव्हा काढायची असते तेव्हा या दिलेल्या दोन्ही संख्यांची वजाबाकी भागेला दोन. तर करूया आपण एक लाख पंचवीस हजार सहाशे वजा चौदा हजार चारशे भागेला दोन. या दोघांची वजाबाकी जर केल्यास आपल्याला उत्तर मिळेल एक लाख अकरा हजार दोनशे भागेला दोन. आणि यांचा भागाकार केल्यास या दोन्ही या संख्येला भागल्यास उत्तर मिळणार आपल्याला पंचावन्न हजार सहाशे. ही मिळाली आपल्याला लहान संख्या. जर आपल्याला मोठी संख्या काढायची असल्यास आपण काय करायचं, या दोन्ही संख्यांची बेरीज करायची आणि भागेला दोन करायचं. आपल्या सर्वांसाठी खाली एक सराव प्रश्न दिलेला आहे. आपण हा सराव प्रश्न लिहून घ्या आणि यामध्ये लहान संख्या व मोठी संख्या काढायची आहे ती काढा आणि मला कमेंट करा.